सौगात-ए-मोदी नव्हे तर सौगात-ए-सत्ता. आता हिंदूंच्या मंगळसूत्रांचे रक्षण कोण करणार? उद्धव ठाकरेंचा भाजपवर हल्लाबोल. ईदच्या निमित्ताने भाजपने सौगात-ए-मोदी हा कार्यक्रम हाती घेतलाय. जवळपास 32,000 भाजप कार्यकर्ते 35 लाख मुस्लिम कुटुंबाच्या घरोघरी जाऊन सौगात-ए-मोदी देणार आहेत. आपण हे काही सौगात-ए-मोदी नाही तर सौगात-ए-सत्ता आहे. सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात आणि त्याचंही निर्लज्ज उदाहरण आहे, असा हल्ला बोल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी भाजपवर केला होता. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची बुधवारी सांगता झाली. त्यानिमित्ताने घेतलेल्या पत्रकार परिषदेत ठाकरे बोलत होते. यावेळी त्यांनी काल संपलेले अर्थसंकल्पीय अधिवेशन निरर्थक होतं. सरकारचं अपयश लपवणारं अधिवेशन होतं. 100 दिवसांचा संकल्प या सरकारने केला होता, पण सरकारला या संकल्पाचा विसर पडला अशी टीका केली. तसेच 100 दिवसात काय घडलं असा सवाल उपस्थित करीत त्यांनी बीडमधील सरपंचाची हत्या, सोमनाथ सूर्यवंशीची हत्या, स्वारगेट बलात्कार प्रकरण, मुंबईत रस्ता घोटाळा, लाडक्या बहिणींना आश्वासन देऊनही न वाढवलेले पैसे, शेतकऱ्यांची कर्जमाफी, नागपूर दंगल हे मुद्दे उपस्थित करीत निशाणा साधला. महाराष्ट्राच्या निवडणुकीवेळी बटेंगे तो कटेंगे नारा देणारे आता सौगात-ए-मोदी म्हणत आहेत आणि वर्षभर किंवा आयुष्यभर मुस्लिम समाजाच्या नावाने शिमगा करायचा आणि निवडणुका आल्या की पुरणपोळी द्यायची हा प्रकार आहे, असं घणाघात ठाकरे यांनी केला आहे.
सौगात-ए-मोदी हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे. ही काही सौगात-ए-मोदी नाहीये, हे सौगात-ए-सत्ता आहे. म्हणजे यांना सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात, त्याचं एक निर्लज्ज उदाहरण आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे हा नारा देणारे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहेत. वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या नावाने शिमगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पुरणपोळी द्यायची, असा हा प्रकार आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.